बिंदु सिंधु सुस्खलत तरंग भंग रंजितम द्विषत सुपाप जात जात कारिवारी संयुतम कृतांत दूत काल भूत भीतिहारी वर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर. आज फार आनंदी आनंद वाटलाय. आज आमचे परमस्नेही, आमचे अतिशय जीवस्य कंठस्थ असणारे आमचे मित्र, परंतु आज मध्य प्रदेशमध्ये फार मोठ्या स्थानावरती असणारे आमचे हरिभक्तीपरायण त्यागीजी महाराज यांची आज नर्मदा परिक्रमा करत असताना अचानक रस्त्यामध्ये भेट झाली. पण असं असतं, ज्याला जीवापासून एकमेकाचे प्रेम असतं, त्यांनी गाडीमध्ये प्रवास करत करत असतानाच ओळखलं की हे समोरून येणारे आमचे मित्र आहेत गहिनीनाथ महाराज. त्यांच्या सर्व मित्रमंडळीला, साधू संन्यासी महात्म्याला ते बोलत होते, कारण ते कुंभावरून येत आहेत आणि कुंभावरून येत असताना आमच्याकरता हा कुंभातला प्रसाद त्यांनी या ठिकाणी आणलाय आणि आमची भेट आज या ठिकाणी झाली. खूप आनंद वाटला. मागे आपल्या महाराष्ट्रामध्ये राहुरी परिसरामध्ये खूप मोठा यज्ञ त्या ठिकाणी संपन्न केला, त्याचे आपण सर्व महाराष्ट्रातले सर्व मंडळी साक्षीदार आहोत. आणि आज त्यागीजी महाराजांची भेट झाली, खूप समाधान वाटलं, खूप आनंद वाटला. पुढे दक्षिण तटाला गेल्यानंतर त्यांचा आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये आपण सर्वजण जाणारच आहोत.
बरं. कुठे? चिनकी.
सिंदकी घाट या ठिकाणी गेल्यानंतर त्यागीजी महाराजांच्या आश्रमात जाण्याचा योग आपला सर्वांचा येणार आहे. आमच्या समवेत आहेत हरिभक्तीपरायण नाशिकचे गोरक्षनाथ महाराज झालटे शास्त्री, त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण विशालजी महाराज गिरमे श्रीरामपूरकर, पाठीमागून येत आहेत हरिभक्तीपरायण भागवताचार्य चांगदेवजी महाराज काळे, त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण अखिलजी महाराज, महाराजांसोबत त्यागीजी महाराजांसोबत असणारे महेशजी मखरे आणि करून दीपक दीपक शेठ जे आहेत, दीपक महाराज जे आहेत
महेश मखरे, मखरे उत्तराखंड,
उत्तराखंड
उत्तराखंडमधील, अजून काही भक्तमंडळ त्यांच्या काही गाडीमध्ये आहेत आणि सर्वांची आज या ठिकाणी भेट झाली, खूप आनंद वाटला. नर्मदे हर.
नर्मदे हर.